बाबासाहेब नाईक सहकारी सूतगिरणीची विदेशात झेप. पुसद जवळील बाबासाहेब नाईक सहकारी सूतगिरणीने नुकतेच सूत विदेशात पाठवून आपलं वर्चस्व सिद्ध केले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की नवीनच रुजू झालेले अध्यक्ष राजेश आसेगावकर यांच्या कुशल नेतृत्वात काही महिन्यातच सूतगिरणीने उंच भरारी मारली आहे. एकोणतीस मे दोन हजार वीस रोजी राजेश आसेगावकर यांनी पदभार हाती घेतला आणि तडकाफडकी निर्णय घेऊन त्यांनी लवकरात लवकर या सूतगिरणीचा विकास कसा घडवावा यासाठी प्रयत्न सुरू केले. मनोहरराव नाईक यांच्या आशीर्वादाने एकमताने निवड झालेले राजेश आसेगावकर यांनी संचालक मंडळाची बैठक घेऊन या सूतगिरणीमध्ये उत्तम दर्जाचा सूत तयार होतो त्यासाठी मार्केट पाहिले. महाराष्ट्रामध्ये मालेगाव इचलकरंजी येथे असून त्याला चांगली मागणी होती. या सुताची मागणी पाहून विदेशातील काही संस्थांनी आपली आवड दाखविली. परिणामी सुताची मागणी बाबासाहेब नाईक सहकारी सूतगिरणीकडे करण्यात आली आणि यावेळेस या सूतगिरणीने दहा कंटेनर विदेशात जपान, हाँगकाँग आणि चीनमध्ये पाठविले आहे आणि अजून उर्वरित कंटेनर लवकरच पाठविण्याच्या तयारीत आहे. यासोबत या सूतगिरणीने एक महत्त्वाचा निर्णय घेतला, तो म्हणजे लॉकडाऊनमध्ये जी सूतगिरणी बंद पडली होती त्या सूतगिरणीच्या कामगारांना मागील महिन्याचा अर्धा पगार विना काम करता देण्याचे अभूतपूर्व निर्णय या सूतगिरणीने घेतले आणि यात त्यांनी कामगारांना अर्धा पगार देऊन एक आदर्श निर्माण केला. हे सर्व कार्य सहकार महर्षी श्रीराम आप्पा आसेगावकर यांचे नातू राजेश आसेगावकर यांनी केले. ते खाजगीत सांगतात की त्यांच्यावर हा विश्वास मागील चाळीस वर्षाच्या संबंधामुळे करण्यात आलेला आहे. यासोबत ते सांगतात, संस्थेचे उपाध्यक्ष ययाती नाईक यांच्या सहकार्यामुळे आणि संचालक यांच्या सहकार्यामुळे हे मोठे कार्य ते पार पाडू शकले. या प्रसंगी ययाती नाईक यांचे मनोगत घेतले असता त्यांनी सांगितले की पुसद येथील बंद सूतगिरणी म्हणजे युनिट क्रमांक दोन ही लवकर सुरू करू आणि सध्या ही सूतगिरणी तीन शिफ्टमध्ये सुरू असून उत्पादन वाढीवर भर देऊ.
नमस्कार. अध्यक्ष बाबासाहेब नाईक सु सहकारी सूत व कापड गिरणी मर्यादित, पिंपळगाव पुसद, राजेश आसेगावकर. आमचे नेते माननीय मनोहरभाऊ नाईक यांनी जे कोविड एकोणतीस मेला आमचे माजी अध्यक्ष डॉक्टर एन पी हिरानी साहेब यांचा राजीनामा झाला होता आणि एकोणतीस मेला आमचे नेते मनोहर भाऊ यांनी माझी एकमतानं अध्यक्ष म्हणून निवड केली. तर एकोणतीस मे आणि एक जून हा करोनाचा पूर्ण हे होता, संकट होतं करोनाचं. तर त्याही काळामध्ये बाबासाहेब नाईक सु सहकारी सूतगिरणी एकोणतीस मेला माझे अध्यक्ष म्हणून एकमतानं आमचे नेते मनोहर भाऊ यांनी माझी निवड केली आणि संचालक बोर्ड यांनी माझी पूर्ण एकमतानं निवड केली. आणि या निवडीनंतर महा भारतामध्ये करोनाचं साव पूर्ण सगळीकडे सावट पसरलेलं होतं आणि एक जूनला आम्ही सूतगिरणी चालू करण्याचा निर्णय घेतला आणि या एक जूनला सूतगिरणीच्या पाळ्या आम्ही दोन पाळ्या चालू केल्या. पण त्याच्या अगोदर एप्रिल आणि मे याच्यामध्ये जे महाराष्ट्र शासनानं सांगितलं होतं की बुवा कामगाराला काहीतरी वेतन देण्यात यावे, मग तेव्हा आमच्या सगळ्या संचालक मंडळांना आम्ही निर्णय घेतला आणि उपाध्यक्ष साहेबांना आणि आमचे नेते मनोहर भाऊ की बुवा आपल्याला कामगार हा हिताचा आहे आणि कामगाराच्या भरोश्यावर सूतगिरणी चालते. तर मग तेव्हा सगळ्या संचालक मंडळाच्या बोर्डाच्या मीटिंगमध्ये फिफ्टी पर्सेंट पगार आम्ही त्यांना दोन महिन्याचा दिला. तर हा महाराष्ट्रातली किंवा ही पहिली सूतगिरणी आहे की त्यांना दोन महिन्याचा आयडल कामगाराला पगार दिला, कारण कामगाराला पगाराच्या भरोश्यावरच त्यांचं उदरनिर्वाह असते. <clears throat> त्याच्या त्या हिशोबानं मग आम्ही निर्णय घेतल्यावर दोन महिन्याचा पगार दिल्यावर आमचे दोन पाळ्या चालल्या. आम्ही जूनमध्ये सूतगिरणी चालू केली. तर जूनमध्ये दोन पाळ्या शासनाच्या नियमानं चालू चालू केल्या आणि याच्यामध्ये तिसरी पाळीसुद्धा आजच्या तारखेला आमची पाळी चालू आहे. तर महाराष्ट्रातली एक सूतगिरणी आहे की तिन्ही पाळ्या आमच्या भरपूर प्रमाणात चालू आहे. आणि पहिले युटिलायझेशन आमचं साठ टक्के होतं, पण आजच्या तारखेला अठ्ठ्याऐंशी टक्के युटिलायझेशन चालू झालं. म्हणजे कामगाराचंही प्रमाण आम्हाला वाढलेलं आहे. याच्यामध्ये आजच्या याला सुताचे भाव चांगले आहे. मालेगाव, भिवंडी, त्याच्यानंतर इचलकरंजी या ठिकाणी आमचा सूत जातो. आणि याच्यानंतर आता मागच्या महिन्यामध्ये आम्हाला एक्सपोर्टचं कंटेनर हाँगकाँग, चायना इथं आम्हाला मिळालं. तर ते कंटेनर या दोन दिवसापूर्वी आम्ही कंटेनर मुंबईला रवाना केलं. म्हणजे करोनाचं सावट असतानाही सुद्धा कामगारांना सूतगिरणीच्या हितासाठी संचालक बोर्ड, मी, आमचे उपाध्यक्ष साहेब ययाती भाऊ नाईक, आम्ही रात्रंदिवस गिरणीसाठी फार मोठ्या प्रमाणात प्रयत्न चालू आहे. आणि या कंटेनरमध्ये आम्ही दहा कंटेनर दिले हाँगकाँगला आणि आपल्या जपानला आणि चायनाला. तर जवळजवळ हा दोनशे टनाचा माल आहे. तर हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रगतीकडे आम्ही ही आपली सूतगिरणी आता चालू आहे.
याचं सगळं श्रेय संचालक बोर्ड, उपाध्यक्ष साहेब एम वाय पाथरी साहेब, कामगार युनियनचे अध्यक्ष प्रताप राठोड आणि यांच्या सगळ्याच्या सहकार्यानं आज आम्ही आमची सुतगिरणीचा वहिवाट म्हणजे पुढील वाटचालीसाठी आम्ही प्रयत्न करत आहे आणि याच्यामध्ये सगळ्याचं सहकार्य आहे. या सुतगिरणीसाठी सहकार महर्षी स्वर्गीय श्रीरामप्पाजी आसेगावकर यांनी यवतमाळ जिल्हा सहकारी सूत व कापड गिरणी यांचं एकोणीस वर्ष अध्यक्षपद सांभाळलं आणि चाळीस वर्षानंतर आम्हाला त्यांचे नातू म्हणजे मी, आम्हाला नाईक परिवार यांच्या आशीर्वादानं चाळीस वर्षानंतर आमच्या आसेगावकर परिवारात सहकार क्षेत्रामधलं हे मला अध्यक्षपद मिळालं. याला सर्व श्रेय माननीय आमचे नेते मनोहर भाऊ, अनिताताई नाईक आणि आमदार इंद्रनीलजी नाईक आणि तसेच माझ्यासोबत आमचे ययाती भाऊ नाईक, म्हणजे या नाईक परिवारामुळे सहकार क्षेत्रामध्ये मला चालना मिळाली आणि सहकार क्षेत्र कसं वाढवायचं हे आपाजीच्या पावलावर पाऊल ठेवून मी त्यांच्या यांना समोर नेण्याचे प्रयत्न करील आणि जेवढं आपल्याला सहकारामध्ये वरती आहे पण याला सगळं श्रेय माझं नाईक परिवारामुळे आहे, म्हणून मी आज या पदावर मी त्यांच्या आशीर्वादानं मिळ बसलेलो आहे.
सर्वप्रथम मी सर्वांना येणाऱ्या दिवाळीचे सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज बघितलं तर सुतगिरणीचा विषय खूप सुरळीत आणि व्यवस्थितपणाने चालत आहे. कोविडचं माहिती आहे की आपल्याला सर्वांना एक आपल्या ह्या देशभरात या जगातही अडचण निर्माण झाली होती. खूप काय कंट्रीजमध्ये दे देशात लॉकडाऊन होतं. अशा काळा काळात आपल्या ह्या पुसदमध्ये सुद्धा आपण सुतगिरणी ही दोन तीन महिने आपण बंद ठेवली होती. त्यातही आपण अडचणीत असताना सुद्धा कामगारांचा पगार असो, व्यवस्थित जे काही सुरळीत चालवायची जे यंत्रणा असेल त्यांना आपण सगळ्यांना सांभाळून आपण ही सुतगिरणी आपण व्यवस्थितपणाने चालू ठेवली होती. ह्यात थोडक्यात जर काही वर्षापूर्वी मागे जर जाय जायचं असेल तर एक महागाव हे तालुका इथे आपण ही सुतगिरणी वसवण्यात आलेली आहे. काही कारणं आहेत त्यामागे की भा हे शहरच्या सलग लागून जागा मिळाली नाही किंवा एक महागावमध्ये सुद्धा एक युनिट मोठा असावा असा आपण तिथे सर्वांनी प्रयत्न केला होता. वरिष्ठ नेते मंडळींनी ही सुतगिरणी तिथे उपस्थित केलेली आहे, उभारणी केलेली आहे. त्यात आपण आता जे जुन्या मशिनरीज होते काही काळानंतर त्याच्यात आपण मॉडर्नायझेशनचा प्रयत्न केलं, कारण की खूप ठिकाणी डिमांड होतं की बा मॉडर्नायझेशन झालं पाहिजे. नवीन मॉडर्न जे मशीन्स जे आलेले आहेत त्या मशीनानुसार डिमांड वाढत होती. विदेशातसुद्धा आपलं सूत गेलं पाहिजे या दृष्टिकोनातून आपण मॉडर्नायझेशन पूर्ण व्यवस्थित करून घेतलं, नवीन मशिनरी उभारून करून घेतलेली आहे. त्या मशिनाच्या डिमांडवर आज आपल्याला चायना, हाँगकाँग इथे डिमांड आलेली आहे. आपण एक कंटेनर, दोन कंटेनर आता सध्या पाठवलेला आहे. याच डिमांडवर आता जसं समोर भविष्यात सुतगिरणी जी सुरळीत चालू आहे तर काही जबाबदारी आमच्यावरही आहे, बोर्डावर आहे, नेते मंडळीवर आहे, कामगारांवर आहे, लोकांवर आहे. तर ह्याच्यात कुठेतरी एक माझ्या लक्षात आलं की आपण सूत निर्मिती न करता ह्यात जोड व्यवसायसुद्धा आपल्याकडे असावं, कारण की ह्या कोविडमध्ये जेव्हा सूत विकणं बंद झालं होतं लॉकडाऊनमध्ये, तर मग हा उरलेलं सूतचं काय करायला पाहिजे जे आता स्टॉक आहे. तर मग कुठेतरी लक्षात आलं की आपण युनिट टू सुद्धा सुरू करायला पाहिजे. तर एक सुतगिरणीच्या पुसदला लागून आहे जी बंद आहे, त्याला आपण सुरू केलं पाहिजे. ठराव घेतले आणि युनिट टू असं आपण त्यांना नाव दिलं आहे आणि ते प्रस्ताव आपण प्रशासन शासनाकडे आपण पाठवलेला आहे. तर पॉझिटिव्हरित्याने सर्वांनी रिस्पॉन्स दिला आहे. तर भविष्यात होऊ शकते की युनिट टू चालू होऊ शकते. त्यात आपण छोट्या छोट्या मशिनरीज आपण जपान, जर्मनीकडे आपण मागणी करत आहोत की ज्यात उत्पादन म्हणजे टी शर्ट्स असेल, टॉवेल्स असेल, ह्या पद्धतीनं बनियान्स असेल, हे असे आपण ते मशीन आपण बोलवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर बघू आता भविष्यात प्रशासन जेव्हा शासन किंवा मीटिंग लावेल त्यावेळेस आपल्याला समोर समजेल आणि छोट्या छोट्या असे युनिट्स आपण उभारायचा प्रयत्न करणार आहोत. एक दुसरा विषय आहे की आपण खूप मोठ्या प्रमाणात आपलं इलेक्ट्रिक बिल येतं, कारण की मॉडर्नायझेशन केल्यानंतर इलेक्ट्रिकची खपत जास्त होऊन राहिली, कारण सेमी ऑटोमॅटिक मशीन म्हटल्यानंतर इलेक्ट्रिकचं जास्त होतं, बिल जास्त वाढत आहे. तर ह्यात आपण सोलारवर सुद्धा जायचा आपण प्रयत्न करत आहोत. एक मीटिंग झालेली आहे, गव्हर्नमेंटनी सगळं जॉईंट सेक्रेटरी, दोन तीन विभाग जे आहेत फेडरेशनचे, हे जे सगळे अधिकारी जे आहे ह्यांनी एक संयुक्त मीटिंग घेतलेली आहे. त्या मीटिंगमधून पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येत आहे. तर भविष्यात सोलारवर ही सुतगिरणी चालेल अशी अपेक्षा करू आणि भविष्यात जे काही अडीअडचणी असेल त्याला मात करून आपण ही सुतगिरणी सुरळीत चालू ठेवू.
मैं M I Patri, managing director, Baba Saheb Naik सहकारी सूतगिरणी। मैं यहाँ पे पिछले बीस साल से काम कर रहा हूँ।
पिछले पाँच छः साल से टेक्सटाइल मार्केट में मंदी होने के कारण, ग्लोबल मार्केट हो या डोमेस्टिक मार्केट हो, उसके कारण बहुत सारी मिलें एक के बाद एक के बाद बंद होती गई। अपने संचालक मंडल का अध्यक्ष उपाध्यक्ष का जो लॉन्ग टर्म व्यू था, उस वजह से हमने टाइम टू टाइम मशीनों का मॉडर्नाइजेशन कर लिया। अभी दो हज़ार अठारह उन्नीस में हमने बयालीस करोड़ का इन्वेस्टमेंट करके स्टेट ऑफ आर्ट टेक्नोलॉजी की मशीनें अपने मिल में इंस्टॉल की और अभी पिछले साल से उसको हमने हंड्रेड परसेंट प्रोडक्शन में भी शुरू किया, जिसकी वजह से आज हम बहुत सारी अच्छी मिलें और इंटरनेशनल मार्केट में हम कंपटीशन में सर्वाइव कर सकते हैं। अभी पिछले महीने में हमने चाइना के लिए दस कंटेनर मतलब दो सौ टन का ऑर्डर भी मिला है, जिसका प्रिलिमिनरी दो कंटेनर का डिलीवरी भी हो चुका है और बा, बाकी प्रोडक्शन ऑनलाइन है। अभी विदर्भा में कोऑपरेटिव संस्थाओं में जो मशीनरी का सेटअप है हमारे पास, ऐसा शायद ही कोई प्राइवेट मिल में भी हो। वर्ल्ड क्लास मशीनरी आज हमने लगाई है, जिसका एडवांटेज ये मिल रहा है कि हम आ, कम से कम मजदूरों में भी, जो अवेलेबल मजदूर हैं उनमें भी यूटिलाइजेशन हम मैक्सिमम ले सकते हैं। पहले जो अपनी प्रोडक्शन क्षमता थी आठ से नौ टन, आज हम साढ़े तेरह से चौदह टन तक पहुंच चुके हैं और अपना टारगेट है ये सत्रह से अठारह टन प्रोडक्शन लेना है। ये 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 सभी टारगेट अचीव करने के लिए मेरे कलीग्स जो सभी डिपार्टमेंट के एच ओ डी हैं, मेरे जो को स्टाफ है, इन सभी का इसमें काफ़ी कंट्रीब्यूशन है। लेबर लेबर यूनियन, इन सब के कंट्रीब्यूशन से आज इतने हम पिछड़े एरिया में, विदर्भ में जो इतने इंटीरियर में हम लोग ऑपरेट कर रहे हैं और एक इंटरनेशनल मार्केट को हम कॉम्पीट कर रहे हैं और वहाँ पे वेल एक्सेप्टेबिलिटी हमारी क्वालिटी की है। इसके पीछे हमारे जो नेता हैं मनोहर नाइक साहब, अपने अध्यक्ष राजेश आशेगांवकर साहब, उपाध्यक्ष ए आर टी नाइक साहब और पूरे अपने संचालक मंडल, मेरा complete technical, non technical, administration staff, इन सभी को इन सभी का बहुत अपना सहकार है, जिस वजह से ये सूतगिरनी दिन ब दिन सर्वाइव कर रही है, ग्रो कर रही है।